माझं स्वतःचं कॅन्सरचं ऑपरेशन झालं, मला त्या काळात त्यांनी 25,000 रुपये दिले. अण्णांनी ते तर दिलतेच, पण जिजाऊ फार चांगले होते.
माजलगावचे आमदार RT Deshmukh यांचं काल अपघाती निधन झालं आणि आज सांत्वनपर भेट देण्यासाठी, देशमुख कुटुंबियांना आधार देण्यासाठी मंत्री पंकजा मुंडे देखील या निवासस्थानामध्ये दाखल झाले आहेत. माजी आमदार बरेच जे आहेत ते केज विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार जे आहेत ते संगीता ठोंबरे याही या ठिकाणी आलेले आहेत. माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या आई देखील देशमुख कुटुंबियांना सांत्वनपर भेटीदरम्यान त्याही आलेले आहेत आणि बरेच नेते मंडळी आहेत ते महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यामध्ये त्यांना मानणारा जो मोठा वर्ग आहे तो देखील परळीमध्ये दाखल होतोय. देशमुख कुटुंबियांना सांत्वनपर भेटीदरम्यान या ठिकाणी परळीमध्ये येतोय. आणि राजकीय प्रवास नेमकं त्यांचा कसा होता, परळीमधील सातभाई साहेब माझ्यासोबत आहेत. काय नेमकं त्यांचा राजकीय प्रवास तुम्हाला माहिती?
त्यांचा साहेबाकडे आल्यानंतर त्यांना साहेबांनी सभापती केलं परळी पंचायत समितीचं.
म्हणजे गोपीनाथराव मुंडे साहेब ते अगोदर कुठं होते ते?
मुंडे साहेबांनी. त्या अगोदर ते दुसऱ्याकडं जो म्हणजे दुसऱ्या पक्षामध्ये होते.
जोडलेलं आधी नव्हती ना जोडलेलं,
हां, जोडलेले नव्हतेच अगोदर साहेबाबरोबर, पण मग साहेबांनी भाजपमध्ये घेतल्याच्या नंतर.
डायरेक्ट.
म्हणजे डायरेक्ट भाजप पक्षाचेच होते म्हणायचे पहिल्यापासून.
हो हो हो. आणि नंतर सभापती केले आणि सभापती केल्यानंतर मग त्यांचा प्रवास जे सुरू झाला ते मग साहेबांनी तिकीट देऊन आमदारच केलं त्यांना. आणि इतका माणूस शांत आणि चांगला होता, गोरगरिबाला सहकार्य करणारा माणूस होता. हे म्हणजे गोरगरिबाचा आधार ओढत होता. माझं स्वतःचं कॅन्सरचं ऑपरेशन झालं, मला त्या काळात त्यांनी 25,000 रुपये दिले. अण्णांनी ते तर दिलतेच, पण जिजाऊ फार चांगले होते. आणि आतासुद्धा आम्हाला आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आम्ही कोण्याही पक्षात असू जात ते ते मान सन्मान देत होते. घरी आले की कोणत्या कार्यक्रमाला बोलीत होते आम्हाला. मी तर ते त्यांच्याच पक्षाचा आहे पहिल्यापासून, परंतु साहेबाच्या नंतर अण्णा आणि अण्णाच्या नंतर धनुभाऊ ताईच्या ह्यांचा गोरगरिबांना ह्यांचाच आधार होता जिजांचा.
म्हणजे कोणत्या कोणत्या कार्याला पैसे वगैरे द्यायचे असं काही तुमच्या नजर?
ते लग्नाला देत होते. मला स्वतः ऑपरेशन करण्यासाठी 25,000 रुपये त्यावेळेस दिले अण्णांनी. त्यांनी तर मोठं सहकार्य केलं पंडित अण्णांनी, ताईंनी, धनुभाऊनी, पण ह्यांनी बी फुल नाही फुलाची पाकळी. आणि माझी एकदा ग्रामपंचायतचे इलेक्शन होतं त्या टायमाला एक मला खूप सहकार्य केलं आणि मला सरपंच त्यांनी केलं त्यावेळेस पंडित अण्णा आणि पंडित अण्णा आणि देशमुख साहेब.
देशमुख साहेबांनी, पंडितांना. बरं, तुम्हाला काय प्रवास वगैरे दादा तुम्हाला काही माहिती आहे?
आमच्या गावचेच RT जिजा हे निवळ आमचे चुलतेच आहेत.
बरं, गावामध्ये त्यांचं कसं काम असायचं गावामध्ये?
पण गावामध्ये पूर्ण आता महिला फिला सगळं शोककळा पसरलेली आहे. पण त्यांचे आता अंत्यविधी परळीला होत आहे, तरी काही जण
पण म्हणजे गावामध्ये कधी यायचे ते, किती वेळ द्यायचे, चर्चा कशा करायची?
प्रत्येक कार्यक्रमाला यायचे. लग्न असो, आणखी काही दुसरी अडीअडचणीची असो गोष्ट, त्यांना मदत बी करायची, सढळ हाताने मदत करायची. पहिल्यापासून, आज नाही, पहिल्यापासूनची मदत करीत होते ते. आणि त्यांच्याबरोबर जे काही सहकार्य फिरणारे होते त्यांनासुद्धा मदत करायची. कसल्याला दुःख.
ग्रामस्थांची मागणी होती की गावामध्ये अंत्यविधी करावा म्हणून.
हो, होती ना गावामध्ये अंत्यविधी करण्याची मागणी होती, पण ते ते निसर्ग कोपल्यामुळं थोडा ह्यामुळं परळीवरच करून त्यांच्या घरासमोरच.
पाऊस आणि
अगोदर जे आहे ते सार्वजनिक स्मशानभूमी आहे तिकडं नियोजन ठरलं होतं, मात्र आता म्हणजे घराच्या बाजूला ठेवण्यात येते.
हो.
ही व्यवस्थित जागा वाटते.
नाही, स्थानिकला 2.5 एकरचं हे जागा असल्यामुळं तिथं पब्लिक बसणार नाही. ती 5 कुंडाची जी आहे ना वैद्यनाथाच्या खालकडे, त्यामुळं त्यांनी
हे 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 सोयीस्कर आहे.
हेच सोयीस्कर आहे. ह्यासाठी त्यांचे बंधू थोरले नाना MT नाना देशमुख यांनी ठरवलं.
ज्यावेळेस 2014ला ज्यावेळेस ते आमदार होते माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे, त्या दरम्यान तुमच्यासारखे परळी मतदारसंघामधले जे काही कार्यकर्ते होते, मानणारा वर्ग होते, त्यांना कशा कशा पद्धतीमध्ये आमदार असताना मदत करायची?
हो, प्रत्येक गावात गेलं ना, पहिला सढळ हाताने मतदान आपले मदत करायची. हा, आणि त्यांना प्रत्येक खेड्यापाड्यात RT Deshmukh जिजा याच नावाने ओळखीत होते. आणि त्यांनी आत्तापर्यंत रेकॉर्ड असं आहे की कुठल्याही कार्यक्रमाला त्यांनी सोडलेलं नाही, फक्त कळावं.
म्हणजे माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढा मानणारा वर्ग होता तेवढाच मानणारा वर्ग परळी मतदारसंघ.
परळीत बी होता. हा, परळीचे तर तो आता ते रहिवासीच झालेत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र RT जिजा जे आहे ते कशा पद्धतीमध्ये मदत करायचे या दोन व्यक्तींच्या माध्यमातून आपल्याला आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
हां.
कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.